धनगर समाजाच्या मागण्यांबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिल्यानं धनगर समाजानं आंदोलन स्थगित केलं.
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या धर्तीवर धनगर आणि एन टी प्रवर्गातील तरुणांना बिनव्याजी कर्ज तात्काळ मिळावं, पंढरपूर शहरात अहिल्या भवन उभारण्यास शासनानं जागा उपलब्ध करून डी पी टी सीतून पाच कोटींचा निधी मिळावा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेची भूमिहीन दाखल्याची अट रद्द करण्यात यावी आणि ही योजना तात्काळ सुरू करावी यासह इतर प्रमुख मागण्यांसाठी जिल्ह्यासह राज्यभरातील धनगर समाज आक्रमक झाला होता, आंदोलनाचा इशारा दिला होता. परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी यावर तोडगा काढत दोन मागण्या मान्य केल्या होत्या. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व मागण्या मान्य करत राज्यातील धनगर आणि एन टी प्रवर्गातील तरुणांना बिनव्याजी कर्ज देण्याची घोषणा केली आणि गुरुवारी होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत याला मंजुरी घेऊन तात्काळ यावर सरकारी आदेश काढेल असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं. त्यामुळं धनगर समाजानं शेळ्या मेंढ्यांसहित विठ्ठल मंदिराला प्रदक्षिणा घालण्याचं आंदोलन स्थगित केलं. दरम्यान या निर्णयानंतर धनगर समाज बांधवांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या सोलापुरातील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट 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 येळकोट.
या प्रसंगी अमोल कारंडे, अण्णप्पा सत्तुबर, नागेश खरात, महेश कसबे, यतिराज होनमाने, विनोद वाघमोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनामुळे आंदोलन स्थगित केलं असून मागण्या पूर्ण न केल्यास पुन्हा आंदोलन हाती घेणार असल्याचं अमोल कारंडे यांनी सांगितलं.
महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी धनगर समाजाच्या अस्तित्वाच्या प्रश्नाला वाचा फोडली व आमची जी प्रमुख मागणी होती की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या धर्तीवरती महाराष्ट्रातील एन टीमधल्या सर्व प्रमुख घटकांना कर कर्ज कर्जाची योजना मंजूर करावी, त्या योजनेसाठी काल मुख्यमंत्री महोदयांनी मीटिंग घेऊन उद्या गुरुवारी कॅबिनेटमध्ये धनगर समाजाच्या कर्जाच्या अण्णासाहेब पाटील महा विकास महामंडळाच्या धर्तीवर धनगर समाजाला कर्ज देण्याची योजना मंजूर केली आहे आणि त्यानिमित्त हे आषाढी वारीचं आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे.